नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर मिस्टर Akshay ब्रो. तर मित्रांनो, आज माझा लुक कसा आहे मला नक्की नक्की कमेंटमध्ये सांगा. आज मी काढणार आहे आवाज कुणाचा, अं, तुम्ही थंबनेल तर बघितलाच असेल मी आवाज कुणाचा काढणार आहे. मी काढणार आहे निळू फुलेचा आवाज, ती बी हुबहुब. तर तुम्ही हा ब्लॉग तुम्ही त्यासाठी व्हिडिओ हा कंटिन्यू बघा, तर तुम्हाला आवाज कळणार आहे अं, कुणाचा आवाज काढणार आहे. अं, चला तर मित्रांनो, तुमचा वेळ नाही घेता मी व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, आता तुम्हाला दाखवणार आहे आवाज काढून निळफुलेचा. हा मित्रांनो, आता निळफुले ती बाजारात जाते, तर म्हणजे मार्केटला माळव्याच्या. मग ती माळव्याच्या मार्केटला जाते, तर मग ती क क- एक बाय बाय असते बसलेली केळीवाली. मग तिच्याकडे बघून ती डील कशी करते तर बघा, ऐका.
या मायला बाई, या मायला ही केळी कशी दिली म्हणायची? या मायला ही तुम्ही केळी कशी दिली म्हणायचं?
तर केळीवाली बाय काय म्हणते, ती केळीवाली बाय म्हणते, हो निळू भाऊ, ही केळी दिली म्या बघा दहा रुपयाने केळी दिली.
या अरे या मायला ही केळी दहा रुपयाने कशी दिली?
अहो निळू भाऊ, तर ती बाय म्हणते, अहो निळू भाऊ, अहो एवढाच भाव आहे की केळीचा, तर तुम्ही समजून घ्या.
या मायला बाई, ही डील आपल्याला मान्य आहे. या मायला ही केळी आपल्या वाडीवर घेऊन या. अरे बाई, तुम्ही वाडीवर यायचं.
बघा मित्रांनो, हे असा प्रकारे आवाज होता, कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला तर मित्रांनो, असेच मी दादा कोंडकेचा आवाज तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. चला हा ब्लॉग तुम्ही पर्यंत बघा. चला मित्रांनो, नमस्कार, टाटा बाय, जय हिंद, जय भारत.